पण शाळा ही शाळा आहे, शाळा आहे. आणि आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना वाटतं की इंग्लिश शिकलं पाहिजे, पण इंग्लिशबरोबर मराठी पण शिकायला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मराठी शिकण्यासाठी म्हणून मग काय करायला पाहिजे, तर मग इंग्लिशचं आपण शाळा चालू करूया. मग ती पहिलीपासून इंग्लिश स्कूल पण इंग्लिश आणि मराठी याचं मिक्स चालू केली. मग ती शाळा टिकली आणि आज ती शाळा उभी आहे. खूप आनंद वाटतो की आपली शाळा आपल्या आपल्या छोट्याशा खारीच्या वाट्यामुळे आज ती उभी आहे आणि आज तिथे मुलं शिकतायत, याचा खूप आनंद आहे मला. जे शैक्षणिक मुलं आहेत त्यांना सांगावंसं वाटेल मला की तुम्ही मराठी भाषा ही शिकली पाहिजे, मराठी भाषेवरचं प्रेम हे तसंच ठेवलं पाहिजे. कारण आम्ही मराठी भाषा शिकलो त्यावेळी इंग्लिश नव्हतंच, पण आजही आम्ही इंग्लिश बोलतो बऱ्यापैकी. पण मला असं वाटतं की त्यासाठी इंग्लिशच शाळेत जायला पाहिजे याची गरज नाही. आता ऑलमोस्ट आपल्या मराठी शाळांमध्ये सुद्धा इंग्लिश तेवढ्याच याने येतं.